तर आजच आपल्याला एक कमेंट आलेली आहे सुनील जाधव यांच्याकडून, Hi Suyog, how to get Marathi keyboard setting in MacBook. तर खूप सोपी ट्रिक आहे, लगेच सांगतो. इथे तुमच्या मॅकच्या आयकनवरती क्लिक करायचं आहे, सिस्टम सेटिंग्समध्ये जायचं आहे, त्यानंतर इथे तुम्हाला सर्च करायचं आहे कीबोर्ड. नंतर कीबोर्डच्या सेटिंग्समध्ये तुम्हाला दिसेल इथे टेक्स्ट इनपुट लिहिलेलं आहे, म्हणजेच तुमच्या मॅकमध्ये कुठले कुठले कीबोर्ड आहेत. सध्या इथे इथे आत्ता लिहिलेलं आहे ए बी सी इंडिया, म्हणजे इथे इंग्लिश कीबोर्ड आहे. इथे एडिटवरती जायचं आहे, नंतर इथे तुम्हाला प्लस आयकन दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे, इथे टाकायचं आहे मराठी. तर मराठीमध्ये तुम्हाला पाहिजे ट्रान्सलिटरेशन, ह्यावाल्या कीबोर्डला ॲड करायचं आहे. आता हे दोन कीबोर्ड ॲड झालेत, पाहिजे तर तुम्ही दुसरे लँग्वेजेससुद्धा ॲड करू शकता. इथे करायचं डन, हे सेटिंग करायचं बंद. आणि आता जेव्हा तुम्ही इथे इथे बघाल ए लिहिलेलं आहे, इथे येऊन मराठी ट्रान्सलिटरेशनवरती सिलेक्ट केलं, आता तुम्ही जे काही इथे टाईप कराल ते मराठी देवनागरी स्क्रिप्टमध्ये टाईप होईल. आता हे फक्त इथेच नाही तर तुम्ही कुठेही जाऊन जर टाईप केलं तर ते देवनागरी स्क्रिप्टमध्ये टाईप होईल. आता जर तुमच्याकडे नवीनवाला मॅकबुक असेल किंवा मॅकचा कुठलाही कीबोर्ड असेल तर तिथे तुम्हाला कीबोर्डवरती एक बटन दिसेल फंक्शनचा आणि त्याच्यावरती ग्लोब आयकन असेल. जर तो तुम्ही प्रेस केला तर इथे तुम्ही बघू शकता, मी आता इथे प्रेस करतो आहे माझ्या मॅकवरती, तर इथे तुम्ही लँग्वेज स्विच करू शकता अशा प्रकारे. तर हे एवढंच होतं. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.